नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये म्हणजेच मराठी किचन सीमाज किचनमध्ये. मित्रांनो, आज आपण स्पेशल असा पदार्थ बनवलेला आहे, कारण बरेच जण आता दिवाळी खाऊन कंटाळले असतील. आजची आपली स्पेशल रेसिपी थोडी वेगळी आहे, पण करायला खूपच सोपी आहे. सर्वांनाच आवडेल अशी रेसिपी आहे. ती म्हणजे आज आपण दुबई स्पेशल Kunafa Roll केलेला आहे. याची टेस्ट म्हणाल तर ना, आतून चीजी आहे, वरून स्लाइटली गोड असणार आहे आणि क्रिस्पी ड्रायफ्रूट्सनी सजवलेला आहे. मस्त पार्टी मेनू आहे, सर्वांना आवडेल अशी आहे आणि झटपट रेसिपी आहे. जास्त असा अजिबात वेळ लागणार नाही आणि शिवाय साहित्य देखील अगदी सर्वांच्याच घरी अवेलेबल असणार आहे हे आहे. त्यामुळे ही रेसिपी सर्वांना आवडेल याची नक्की खात्री आहे. तुम्ही ही रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग मित्रांनो, आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. सर्वात आधी आपल्याला शुगर सिरप बनवायचं आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी शुगर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये म्हणजे साखर बुडेल इतपत आपण पाणी घालून याचा एक तारी असा पाक करून घ्यायचा आहे. गॅसची आच मंदच ठेवून आपण ही साखर चांगली विरघळवून घेऊया. अधूनमधून थोडंसं म्हणजे चमच्यावर आपण हा सिरप घ्यायचा आहे आणि अधूनमधून याला चेक करत राहायचं आहे. थोडंसं थंड झाल्यावर चेक करा, म्हणजे याची तार बनते का नाही ते पहा. गरम असताना पटकन बनणार नाही, त्यामुळे थोडीशी थंड झाल्यानंतर तुम्ही चेक करायचे. आता आपली ही साखर जवळपास विरघळलेली आहे. अधूनमधून आपण याला थोडंसं चेक करूया. एक तार बनली की लगेचच आपला गॅस बंद करायचा आहे आणि ही जी शुगर सिरप आहे ते आपण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. या रेसिपीची खासियत म्हणाल तर ही रेसिपी पार्टी मेनू आहे. तुम्ही कोणत्याही म्हणजे बड्डे पार्टीला, लहान मुलांच्या छोट्याशा पार्टीलासुद्धा हा मेनू तुम्ही करू शकता. अगदी झटपट बनणारी आहे आणि चीजी असल्यामुळे मुलांना खूपच आवडते. आता आपण जरा चेक करूया तार बनते का. अजून तरी तार बनत आलेली नाही आहे. थोडीशी आता आपल्याला तार बनते. याच्यामध्ये सुगंधी असं काहीतरी वापरायचं असेल तर या ठिकाणी मी इथे रोज सिरपचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला हवं असेल सुगंधी चाशणी बनावी तरच तुम्ही इथे रोज सिरपचा वापर करू शकता. मी इथे एक ते एकच म्हणजे 2 थेंब फक्त रोज सिरप वापरणार आहे. आपली ही चाशणी रेडी आहे.
थंड व्हायला ठेवली. याच्यामध्येच मी अगदी सुगंधी होण्यासाठी रोज इसेन्स आहे माझ्याकडे, तो मी 1 ते 2 ड्रॉप याच्यामध्ये घालून घेते आहे. जर तुम्हाला वाटलं की अजून चांगला सुवास असायला हवा रेसिपीला तर या ठिकाणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे मी सँडविच ब्रेड घेतलेला आहे, इथे मी व्हाईट ब्रेड घेतलेला आहे. ताजा ब्रेड हवा या रेसिपीसाठी. जर तुम्हाला इथे व्हीट ब्रेड म्हणजे गव्हाचा ब्रेड वापरायचा असेल तर तोसुद्धा तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे हा अवेलेबल होता म्हणून मी इथे हा ब्रेड घेतलेला आहे. याच्या मी चारही साईडच्या ज्या कडा आहेत त्या कापून घेते आहे. पहा, आता आपले हे ब्रेडचे स्लाइस आहेत जे सर्व चारी कडा आपण कापून घेतलेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, हे जे ब्रेड आहेत ते थोडेसे लाटण्याच्या साहाय्याने एकदम फ्लॅट असं लाटून घ्यायचं, म्हणजे जे आपण सारण याच्यामध्ये भरणार आहे ते अगदी व्यवस्थित बसले जाईल. त्यामुळे सर्व जे स्लाइस आहेत ते अशा पद्धतीने मी थोडंसं हलक्या हाताने लाटून घेत आहे. या रेसिपीसाठी आपल्याला जास्त करून म्हणजे मी इथे तुम्हाला जर वाटत असेल की ड्रायफ्रूट फक्त म्हणजे कुनाफा रोलमध्ये शक्यतो ना पिस्ताचा वापर जास्त केला जातो. इथे मी पिस्ता वापरलेलाच आहे, पण तरीसुद्धा मी काजू आणि बदामसुद्धा म्हणजे क्रश करून घेतले, जास्त पण बारीक नाही केलेले. काजू, बदाम, पिस्ता याची क्रशमध्ये पावडर करून घेतलेली आहे. आणि इथे मी हे मोझेरेला चीज आहे, या चीजचा मी या रेसिपीसाठी वापर करणार आहे. तुम्ही साधं जरी चीज म्हणजे प्रोसेस चीज जरी वापरणार असाल तरीसुद्धा हे चालतं, पण जर मोझेरेला चीज वापरलं तर मुलांना थोडंसं ते म्हणजे रोल तोडल्यानंतर थोडंसं असं खेचलं गेल्यानंतर एकदम चीजी वाटतं ना, त्यासाठी म्हणून मी इथे मोझेरेला चीजचा वापर केलेला आहे. जर तुमच्याकडे साधं अवेलेबल असेल तर साधंसुद्धा वापरू शकता. इथे मी स्लाईस करून घेतले चीजचे, जर तुम्हाला किसून वापरायचं असेल तरीसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता मी ड्रायफ्रूटच्या मी सांगितल्याप्रमाणे क्रशमध्ये बारीक करून घेतलेला आहे. सुरुवातीला आपण एक एक ब्रेडचे आपण रोल करून घेऊया. त्यासाठी एक ब्रेड घेतलेला आहे आणि त्याच्यावरती थोडंसं बटर लावून घ्यायचे आणि जो आपण ड्रायफ्रूट क्रशमध्ये करून घेतला होता तो पावडर खाली टाकायचा आणि मध्ये चीज ठेवायचा आहे आणि त्याचा रोल बनवायचे. पहा, अशा पद्धतीने हा रोल आपण एक एक करून असे सर्व रोल तयार करून घेऊया. मी इथे चीज असं स्लाईसमध्ये कापून घेतलेलं आहे. जर तुम्हाला असं स्लाईसमध्ये न कापता किसून जरी घालायचं असेल तरीसुद्धा चालतं. रोल अगदी फक्त व्यवस्थित बनला पाहिजे याचीच फक्त आपल्याला काळजी घ्यायची आहे.
ड्रायफ्रूटची पावडर चांगल्या म्हणजे जास्त टाकली तरीसुद्धा खूप टेस्टी लागतं, कारण ह्या रेसिपीचं मेन म्हणजे काय आहे, कुनाफा रोलमध्ये शक्यतो ड्रायफ्रूटचा जास्त वापर केला जातो आणि हे ड्रायफ्रूट जास्त पावडर स्वरूपात नसतात, थोडेसे क्रंची असतात, म्हणजे किंचित असं थोडेसे पल्स मोडवर मी हे बारीक करून घेतलेले आहेत. पहा, अशा पद्धतीने मी हे सुरुवातीला सर्व हे रोल तयार करून घेते. आता आपले हे रोल तयार आहेत. आता एका गॅस ऑन करूया, त्याच्यावर हा पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपण थोडंसं बटर घालून घेऊया आणि हे जे रोल आहेत ते एक एक करत दोन्ही साईडनी, आधीच आतूनसुद्धा आपण याच्यामध्ये बटर लावलेलं आहे, त्यामुळं हा रोल अगदी क्रिस्पी बनणार आहे. आणि वरूनसुद्धा हे बटर घालून आपण दोन्ही साईडनी अगदी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पहा, बटर गरम झालेलं आहे, आपलं मस्त वितळलेलं आहे. आता एक एक करत हे सर्व रोल आपण या पॅनमध्ये ठेवूया आणि दोन्ही साईडनी अगदी लो गॅसवर मस्त भाजून घेऊया. अगदी बाहेरचं जे आवरण आहे ते क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. वरूनसुद्धा थोडंसं बटर लावलं तरीसुद्धा चालतं. या ऑलरेडी आपण पॅनलासुद्धा लावलेलं आहे, पण आपल्याला क्रिस्पीपणा वाढवायचा असल्यामुळे मी थोडंसं याच्यावरती बटर लावून घेते आहे आणि दोन्ही साईड मी हे गोल्डन होईपर्यंत चांगले शेकून घ्यायचे आहेत. तुम्ही जितकं हे शेकाल तितकं आतलं जे चीज आहे ते अगदी छान मेल्ट होणार आहे. ज्या पद्धतीने आपण पिझ्झा मोझरेला चीज वापरून पिझ्झा बनवतो त्याच पद्धतीनं या रोलमध्ये हे जे चीज वापरलेलं आहे ते अगदी मेल्ट होणार आहे आणि तोडताना आणि दाताखाली अगदी मस्त असा हा रोल लागतो खायला. गोड पण नसतो, पण स्लाइटली गोड असल्यामुळे खूपच चवीला छान लागतो. एक स्वादिष्ट अशी ही रेसिपी आहे. शिवाय अचानक येणाऱ्या पाहुण्यांना जर तुम्हाला एकदम स्वादिष्ट असं काहीतरी खाऊ घालायचं आहे आणि झटपट पण पाहिजे तर ही रेसिपी करायला काहीच हरकत नाही आहे. आणि शिवाय तुमचे जे पाहुणे आहेत ते सुद्धा अगदी शॉकमध्ये जातील की एकदम टेस्टी अशी ही रेसिपी असणार आहे. पहा, अशा पद्धतीने हे आपले दोन्ही रोल म्हणजे सर्व रोल हे आपले चांगले दोन्ही साईडनी भाजून झालेले आहेत. आता आपण हे एका पॅनमध्ये काढून घेऊया. अगदी झटपट आहे आणि साहित्यसुद्धा तुम्ही पाहिलेच आहे, अजिबात जास्त लागत नाही आहे. मी थोडंसं अजून बटर लावून हे चांगलं क्रिस्पी होईपर्यंत शेकून घेते. आता तुम्ही पाहिलंच आहे, याचा कलर अगदी गोल्डन ब्राऊन झालेला आहे. मस्त असे हे रोल रेडी झालेले आहेत. ते आता आपण एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर काय करायचं आहे ते मी तुम्हाला लगेच सांगेनच. पहा, असे एक एक करत मी हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते.
आता याच्यावरती आपण जी चाशणी बनवली होती, एक तारीख पाक बनवला होता, तो याच्यावरून फक्त थोडंसं हलकाच लावून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं चमच्याच्या साहाय्याने आपण अशा पद्धतीने हलकंसं टाकून घ्यायचं आहे. आणि जे आपण क्रंची असं ड्रायफ्रूटची पावडर म्हणजे बनवून घेतली होती ती पावडर याच्यावरती स्प्रिंकल करायची आहे. म्हणजे हा रोल आपल्याला दाताखाली थोडंसं स्लाइटली गोड लागणार आहे आणि वरून क्रंची असणार आहे. खायला खूपच छान आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि तुम्ही जर केली रेसिपी आणि कशी झाली ते मला कमेंटद्वारे कळवायला मात्र विसरू नका. खूप छान आहे, मुलांना नक्कीच आवडेल आणि काहीतरी वेगळी अशी नवीन रेसिपी आहे. जर याच्यावरती मी शुगर सिरपचा वापर केलेला आहे, म्हणजे चाशणी घातलेली आहे. जर तुम्हाला अजून काहीतरी म्हणजे मी शक्यतो कस्टर्ड जरी तुम्ही वरून वापरलं ना तरीसुद्धा ही रेसिपी खूप चवीला छान लागते. पहा, मी ड्रायफ्रूट टाकल्यानंतरसुद्धा थोडीसे शुगर सिरप त्याच्यावरती शिंपडलेला आहे. मस्त अशी ही आपली रेसिपी तयार आहे. कशी वाटली माझी ही झटपट रेसिपी? तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा, नेहमीच आनंदी रहा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.